नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक दुःखद बातमी समस्त येवला तालुक्यासाठी. येवला तालुक्यातील कातरणी येथील जवान ऋषिकेश कदम हे अनंतात विलीन झाले असून कर्तव्यावर असताना त्यांचं अपघाती निधन झालं आहे. दिनांक 22 जून शनिवार रोजी येवला तालुक्यातील कातरणी येथील प्रगतशील शेतकरी विजय काशीनाथ कदम यांचे चिरंजीव ऋषिकेश विजय कदम यांचे अहमदनगर येथे कर्तव्यावर असताना अपघात झाल्यानं दुःखद निधन झाले. ऋषिकेश कदम हे गेल्या 7 वर्षांपासून भारतीय सैन्य दलात कार्यरत होते. ते अहमदनगर बेस कॅम्पमध्ये आपली सेवा देत होते. काल सायंकाळच्या सुमारास त्यांचा मोटरसायकलवर अपघात होऊन त्यांचं दुर्दैवी निधन झाल्यानं संपूर्ण येवला तालुक्यावर शोककळा पसरली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार त्यांचे पार्थिव आज त्यांच्या मूळ गावी कातरणी येथे पोहोचणार असून सायंकाळी शासकीय इतमामामध्ये अंत्यविधी केला जाणार असल्याची माहिती मिळाली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.